स्वीट कणीस घ्यायचे, कट करायचे. कुकर घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकायचे. पाण्याला उकळी आले की स्वीट कणीस टाकायचं त्याच्यात. मीठ टाकायचे 2 मोठे चमचे. कुकर लावायचे, 3 ते 4 शिट्ट्या घ्यायचे. थंड झाल्यावर एका कढई घ्यायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचे, मोहरी थोडं, थोडेसे जिरे, हळद, लाल तिखट, लिंबू पिळायचे. अर्धा लिंबू पिळले. कणीस शिजून घेतलं होतं ना आपण, ती एक एक टाकायचं तेलात. मीठ टाकायचे, मिक्स करून घ्यायचे चांगलं. थोडीशी कोथिंबीर टाकायचे, गॅस मिडियमच ठेवायचे.